राहुल सोलापूरकरांनी नुकत्याच एका पॉडकास्टमध्ये shivaji maharaj आग्र्यावरून औरंगजेबाच्या बेगमला लाच देऊन आणि वजीराला लाच देऊन सुटून आले असं वक्तव्य केलं. महाराष्ट्रभर त्याच्याबद्दल पडसाद उमटत आहेत. त्यांनी माफी देखील त्याच्यावरती मागितली. आता हे वक्तव्य त्यांनी जाणून बुजून केलं का ओघाने आलं याबाबतच चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत शिवव्याख्याते अभिजीत कोळी आहेत. महाराष्ट्रभर ते व्याख्यान करत असतात, shivaji महाराजांचा इतिहास मांडत असतात. जोश टॉकमध्ये देखील त्यांची कहाणी आपण पाहू शकता. तेच अभिजीत कोळी आपल्यासोबत आहेत. अभिजीत, तुम्हाला मी विचारू इच्छितो की राहुल सोलापूरकरांनी जे वक्तव्य केलं त्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
खरं म्हणजे की पहिला मुद्दा मला असा पडतो की कालपासून सगळ्या सोशल मीडियातून, टीव्हीच्या माध्यमातून आम्ही बघतो की राहुल सोलापूरकरांचं असं मत होतं की छत्रपती shivaji महाराजांनी आग्र्याहून सुटका करत असताना ती मिठाच्या पेठाऱ्यातून न करता तर औरंगजेबच्या पत्नीला म्हणजे बेगमला लाच आणि वजिराला लाच देऊन महाराज बाहेर पडले किंवा निसटले असं त्यांचं मत आहे. पण मला हे खरं खोटं करण्याच्या अगोदर पण मला वाटतं की हे वक्तव्य बोलण्यासाठी राहुल सोलापूरकरांनी किती लाच घेतली हा पहिला प्रश्न निर्माण होतो.
म्हणजे तुमचा असा आरोप आहे की याच्या पाठीमागे वलोताधानी कोणी वेगळाच आहे. तशी सोशल मीडियावर देखील चर्चा चालू आहे.
100%. हो,
तुम्हाला कोण वाटते, म्हणजे याच्या पाठीमागे कोणी असू शकतं, कोणाचं षडयंत्र असू शकतं?
नक्कीच असू शकतं असं वाटतं. कारण त्याचं कारण काय की ही जी वाक्य किंवा वारंवार वाद येतोय तो भांडारकर इन्स्टिट्यूटमधून येतोय पुण्याच्या. कारण की जर तुम्ही पूर्वीचा एक वाद बघितला जिजामातेंच्या बद्दल, जेम्स लेलिनचा एक परकीय असलेला इतिहास संशोधक आपल्या भारतामध्ये येतो, म्हणजे महाराष्ट्रामध्ये येतो आणि पुण्यामध्ये अभ्यास करतो आणि बायोलॉजिकली छत्रपती shivaji महाराजांचे म्हणजे वडील असं दादाजी कोंडदेवांच्या बद्दल वक्तव्य करतो.
वक्तव्य केलेलं आहे.
खरंच खूप दुर्दैव असं वक्तव्य महाराष्ट्रासाठी होतं, ते पण भांडारकर इन्स्टिट्यूटमधून आलं होतं. आणि हे सुद्धा अभ्यास करतात भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये आणि विचार करता की नक्कीच वाटतं की 19 फेब्रुवारी तोंडावरती आलेले आणि असं वक्तव्य. आणि त्याच्या जर अगोदर बघितलं तर पाठीमागं सुद्धा सुरतेची लूट नसून महाराजांनी ते सुरतच म्हणजे लुटली किंवा अप्रत्यक्षरित्या चोरी केली असं सुद्धा काही लोकांचा आरोप होता, काही लोक बोलले. म्हणजे मला वाटतं की जाणीवपूर्वक कुठेतरी पाठीमागं षडयंत्र आहे असं नक्कीच मला वाटतंय आणि त्यातूनच एक राहुल सोलापूरकर पुढे बोललेले
म्हणजे राहुल सोलापूरकर एक मोहरा आहेत, पाठीमागं मोठी टीम असावी असं तुमचं म्हणणं आहे.
असं वाटतं. पण राहुल सोलापूरकरच आत्ता आपण म्हणूयात, समोर तेच आहे.
समोर तेच आहे. आता त्यांनी त्याच्यावरती माफी देखील मागितलेली आहे, त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
खरं म्हणजे की खरं सांगायचं म्हटलं तर माफी माणूस कसा मागतो, तर आपण लहानपणापासून सगळ्यांनी बघत आलोय की माफी म्हणजे माणूस शरण जातो, माणसाला ती चूक झालेल्याची एक जाणीव असते मनामध्ये. पण राहुल सोलापूरकरचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात येईल की त्याच्याकडे अजिबात ती भावना दिसून येत नाही की आपलं काहीतरी चुकलंय आणि आपण माफी मागतोय. म्हणजे की सोशल मीडियातून एक गोष्ट पसरत आहे की तो अफजल खानासारखा दिसतोय. अफजल खानासारखा तर दिसतोयच टकला म्हणून किंवा सगळ्याच एकूण त्याची शरीरयष्टी, पण अफजल खानासारखे सुद्धा विचार आहेत हे मला त्याच्या माफीतून दिसून आले. कारण की तो सरळ अगोदर shivaji maharaj आंचं कौतुक करतोय का तर आता लोक माझ्या अंगावर येतील, लोक मला मारतील किंवा मला लोक जगून देणार नाहीत. पण माफी सुद्धा त्यानं काही फारशी शरण येऊन किंवा अशी नाही मागितलेली, म्हणजे ते माफी म्हणता येत नाही मला असं वाटतं. राहुल सोलापूरकरांनी जी मागितली त्याला माफी हे तर व्हिडिओमध्ये मला दिसून येत नाही.
म्हणजे लोकांचा उद्रेक शांत करण्यापुरती ती माफी मागितली.
हा हा तसं
आता इतिहासाची पानं पलटली तर राहुल सोलापूरकरांनी देखील शाहू महाराजांचा रोल केला होता आणि ओघाने त्याच्यामध्ये त्यांच्या डायलॉगमध्ये देखील shivaji maharaj आंचं नाव येत असायचं. तर त्या अनुषंगाने त्यांनी थोडंफार तरी shivaji maharaj आंचा इतिहास वाचला असेल.
बरोबर.
तुमच्या वाचनामध्ये कधी आता तुम्ही भरपूर वाचला असेल shivaji maharaj आंच्यावरती, महाराष्ट्रभर तुम्ही व्याख्यान करता, तर त्या अनुषंगाने तुमच्या वाचनामध्ये कधी असं आलं होतं का की shivaji maharaj आंनी लाच घेतली आणि तिथून त्यांनी सुटका करून घेतली?
खरं म्हणजे की आपण सामान्य इतिहास बघूया, फारसा राहू दे, वासी बेंद्रे, डॉक्टर जयसिंगराव पवारांनी लिहिलेला किंवा गजानन मेंदळेंनी लिहिलेला, बाबासाहेब पुरंदरे, इव्हनपर्यंत सगळे इतिहासकार घेऊ सगळ्या घटकातले. मी तर असं बघत आलोय किंवा वाचत आलोय की छत्रपती shivaji maharaj आंनी फक्त आग्र्याची सुटकेवरच नव्हे तर आतापर्यंत कुठंच लाच दिली असं इतिहासात नाहीये. कारण की छत्रपती shivaji maharaj आंनी आपल्याला शिकवला स्वाभिमान, छत्रपती shivaji maharaj आंनी आपल्याला शिकवला अभिमान कसा असावा, स्वाभिमान कसा असावा, आणि त्यांच्याकडे बघून हा सगळा महाराष्ट्र देश आणि जग शिकतंय. त्यामुळे जर तुम्ही विचार केला तर आमच्या इतिहासाच्या अभ्यासानुसार छत्रपती shivaji maharaj आंच्यातला प्रसंग सांगायचा म्हटलं तर बादशाचा 50वा वाढदिवस होता आणि बादशाच्या 50व्या वाढदिवसानिमित्त छत्रपती shivaji maharaj गेले होते. गेल्यानंतर shivaji maharaj आंना दुय्यम दर्जाची वागणूक दिली, म्हणजे त्या सरदारांच्या पाठीमागे उभा केलं आणि त्यावेळेला सगळ्यांसाठी बादशाच्या वाढदिवसानिमित्त जो काही नजराणा दिला होता, म्हणजे परात म्हणा किंवा त्या थाळीमध्ये सोनं वगैरे ह्या गोष्टी, तर महाराजांना दुय्यम वागणूक दिली म्हणून महाराजांनी ते काही न घेता महाराजांनी ती परात उधळून लावली होती. कुणाच्या समोर? आलमगिरी औरंगजेब बादशाच्या, जगातल्या दुसऱ्या क्रमांकाचा सम्राट असणाऱ्या, म्हणजे ज्याच्या समोर साधं कोण खोकत नव्हतं, अशा माणसाच्या समोर छत्रपती shivaji maharaj आंनी परात उधळून लावली. तो किती मोठा स्वाभिमान असेल. आणि मला वाटतं की जर त्याच्या पुढे जाऊन तुम्ही विचार केला की महाराजांना त्या अंधार कोठडीमध्ये ठेवलं होतं किंवा ज्या जागेमध्ये ठेवलं होतं तिथे लाच नावाचा प्रश्नच नव्हता, म्हणजे स्पेशल माणसं होती किंवा तिथे एवढा नजराणा ठेवला होता की एकतर छत्रपती shivaji maharaj सहज सापडणारे व्यक्ती नव्हते. आणि ह्यो काय म्हणतो राहुल सोलापूरकर की त्यांच्या पत्नीला, म्हणजे आलमगिरी औरंगजेब बादशाच्या पत्नीला बेगमला लाच दिली आणि वजीराला दिली. मला सांगा, ठीक आहे बाबा तू म्हणतोयस तर आपण एक वेळेला विचार केला, आलमगिरी औरंगजेब बादशाह हा काय साधा माणूस होता का?
बरोबर.
म्हणजे जगातला दुसऱ्या क्रमांकाचा सम्राट किंवा तो सम्राट होता.
आणि त्याचे वजीर आणि बेगम लाच घेऊन सोडतील, हे किती बेकार आणि न पटणारं वाक्य आहे. हे मला वाटतं महाराष्ट्रातलं बारकं पोरगं सुद्धा चौथीतलं सांगू शकतो की हे चुकीचं वक्तव्य आहे म्हणून. मी तर नाहीच. आणि सकाळीच मला वाटतं की बरेच इतिहासकारांच्या मुलाखती ऐकल्यानंतर मी पाहिलं की एकाही इतिहासात, म्हणजे राजस्थानची तुम्ही पत्र घ्या किंवा आपल्या मराठ्यांची पत्र घ्या किंवा सगळ्या पत्रातून अभ्यास केल्यानंतर कुठंच हे गोष्ट दिसून येत नाहीये. हे ठामपणे मी सांगू शकतो तुम्हाला, महाराजांनी लाच घेतली नाही.
शेवटाला, मुलाखतीच्या शेवटाला येताना मी एक प्रश्न विचारतो की ज्याला प्रसिद्धी पाहिजे असते तो shivaji maharajांच्या वरती किंवा संभाजी महाराजांच्या वरती टीका करतो किंवा एखादं अनावधानाने वक्तव्य करतो, तर त्या पद्धतीचं वक्तव्य हे असू शकतंय का किंवा आहे?
मला असं वाटतं की तुम्ही म्हटला तो प्रश्न मला समजला, पण मला असं वाटतं की छत्रपती shivaji maharajांच्यावर असं काहीतरी वक्तव्य करून प्रसिद्धी जर मिळवत असेल तर त्यांच्या इतके नालायक लोक कोणीच नसतील. कारण की आज महाराष्ट्रात छत्रपती shivaji maharajांचं नाव घेतलं तरी एखादा पक्ष मोठा होतो, एखादा व्यक्ती मोठा होतो. म्हणजे आमच्यासारखे माणसं नुसतं shivaji maharajांचं व्याख्यान सांगतात तरी आम्हाला सामाजिक किती प्रतिष्ठा किंवा किती काय मिळतं ते आम्हाला माहिती आहे. आणि मला वाटतं की छत्रपती shivaji maharajांच्यावर असं वक्तव्य करणं म्हणजे प्रतिष्ठा किंवा नाव करण्यासाठी नाहीये, ह्याच्या पाठीमागं काहीतरी मोठं षडयंत्र किंवा ती माणसं मुळात नुसती भूमिका करत असतील छत्रपती शाहू महाराजांची, पण खरं म्हटलं तर ते अफजल खान किंवा औरंगजेबाची अवलाद किंवा त्यांच्या विचाराची लोक असतील असंच मला वाटतं. कारण की ते काय नावासाठी वगैरे नाहीत करू शकत, कारण नावासाठी करायचं म्हटलं तर महाराजांचा इतिहास खूप मोठा आहे आणि तो असं करून नाव करायची काहीच गरज नाही आणि हे वाटत पण नाही मला असं.
शेवटचा एक प्रश्न राहून गेला होता, तो मी विचारतोय. सरकार म्हणून या सगळ्या प्रकरणावरती सरकारने कोणती भूमिका घ्यावी अशी तुम्हाला वाटते?
मला वाटतं की छत्रपती shivaji maharajांच्या नाव घेऊन ही लोक पक्ष स्थापन करतात, सरकार महाराष्ट्रामध्ये आणतात. मला वाटतं की ह्यांनी ताबडतोब राहुल सोलापूरकरावरती कारवाई किंवा एखादी ठाम भूमिका घेतलीच पाहिजे. अन्यथा जर सरकारनं भूमिका नाही घेतली तर महाराष्ट्रातली जनता राहुल सोलापूरकरला सोडणार नाही कदापि, हे मात्र नक्की. आणि मला वाटतं की दुसरं काहीतरी पडसाद महाराष्ट्रामध्ये जनतेनं उमटवायच्या अगोदर किंवा करायच्या अगोदर सरकारनं ठाम भूमिका घ्यावी असं मला वाटतं. नाहीतर महाराष्ट्राची जनता राहुल सोलापूरकरला बघून घेईल हे मात्र निश्चित.
तर आपल्यासोबत होते शिवव्याख्याते अभिजीत कोळी. महाराष्ट्रभर हे इतिहास मांडत असतात, शिवचरित्र मांडत असतात. या विषयाबाबत तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि राहुल सोलापूरकरांचं वक्तव्य ओघाने आले का त्याचा बोलवता धनी कोणी वेगळाच आहे हे देखील सांगायला विसरू नका. आणि सरकारने यावरती कोणती पावले उचलली पाहिजेत हे देखील सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही Sadetod Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.